बघा विजय दादा भजे करायला आहे आणि आम्ही मस्तपैकी खायला. छान छान भजे केला आहे बघा.
केल्या होत्या.
हम्म किती छान करायला बघा, लय छान शिकलाय भजे करायला. आणि आम्ही दोघी मायलेकी बसून खायला. इथं दीदी बसली, इथं मी बसले आणि खायला. मी आताच कामावरून आले आणि काल जामून केलेली इथं आहेत. हे बघ, हे कालचे जामून रात्री रात्री बनवले होते आणि
हं? हं?
हे आज भजे खाण्यासाठी.
टाक ना.
आता वाजलेले आहेत नऊ नऊ किंवा नऊ वाजून नऊ मिनिट.
कुठं आहे?
चला बघा कसं भजे करायला आहे, कसं मा माई कामावून आली आहे म्हणून माईला गरम गरम भजे करून द्यायला आहे.
त्याच्यात आहे.
विजय दादा छान केलाय, टेस्ट बघूया. छान लागायला. इकडं दीदी बी खाते बरं आणि विजय दादा उगं तळत राहत आहे बहिणीला माईला बनवून चारायला. छान बनवलाय छान. बघा माझं पोरगा किती हुशार आहे. हाय का नाही विजय दादा? हा म्हण. दीदी तर का भजे काही खाते आणि जामून काही खाते, भजे काही खाते जामून काही खाते. आता का आणायला गेले की टाकले. हे बघा हे आमची रूम आहे. चला मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते लातूर मधलं संध्याकाळचं. बघितलं का लातूरचं वातावरण?
चला आता मग, चला मग ठेवते आता, बाय. आता गरम गरम भजे करायला आहे विजय दादा, आता खाता, त्याला बी खाऊ देता, आम्ही बी खाता. चला बाय. सपोर्ट करा चॅनलला, सबस्क्राईबर करा, सपोर्ट करा, लाईक करा. ठेवते मग, बाय.